समाज मनाचा वेध घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा.
कोल्हापूर माझा न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आत्ताची बातमी.
कोल्हापूर जिल्हा परिषदेमध्ये शाळा प्रवेशोत्सवाची पूर्वतयारी पूर्ण झालेली आहे. 16 जून 2025 रोजी जिल्ह्यातील सर्व लोकप्रतिनिधी, माननीय पालकमंत्री महोदय, माननीय आपले हसन मुश्रीफ साहेब, वैद्यकीय शिक्षण मंत्री महोदय, बाकी सर्व आपले आमदार साहेब, बाकी सर्व खासदार साहेब, त्यानंतर जिल्ह्याचे अधिकारी, कलेक्टर सर, त्यानंतर SP sir, CO sir असे सर्व अधिकारी, तालुका स्तराचे सर्व अधिकारी शाळा पूर्वतयारीच्या प्रवेशोत्सवाच्या निमित्तानं शाळांना भेट देणार आहेत. जिल्हा स्तरावरून 121 शाळांच्या भेटीचं नियोजन केलेलं आहे. त्यानंतर तालुकाच्या लेवलवर जे विभागाचे अधिकारी आहेत त्यांचं देखील 222 शाळांचं नियोजन केलेलं आहे. त्याचप्रमाणे सर्व सरपंच महोदयांना CO साहेबांच्या सहीनं पत्र दिलेलं आहे, त्यांना देखील भेटी करण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्यानंतर आपले जे काही दैनिक वृत्तपत्र आहेत, जसं की सकाळ, लोकमत, त्यानंतर तरुण भारत या दैनिक वृत्तपत्राच्या संपादकांना देखील आम्ही शाळा भेटी करण्याचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी देखील शाळा भेटी करण्याचं आम्हाला म्हणजे मान्य केलेलं आहे की आम्ही जातो आणि मुलांना welcome करतो. अशा पद्धतीनं शाळा प्रवेशोत्सवाची पूर्वतयारी आमची पूर्ण झालेली आहे आणि उत्साहामध्ये शाळा भेटी होतील. पहिल्या दिवशीच आमचं 100% दाखलपात्र मुलं जी आहेत ती दाखल होतील आणि शाळाचा प्रवेशोत्सव साजरा होईल. याच अनुषंगाने मला अजून एक गोष्ट क्लिअर करायची आहे. कुठल्याही शाळाच्या वेळा बदलण्याबाबतीमध्ये कुठलेही शासनाचे निर्देश आपल्याला प्राप्त झालेले नाही. त्यामुळे यापूर्वी जी शाळाची वेळ होती त्याच शाळांच्या वेळेनुसार शाळा भरतील. आपलं मागील वर्षामध्ये जे सर्क्युलर आलेलं आहे की पहिली आणि दुसरीच्या शाळा ह्या दुपार सत्रात घेण्यात याव्यात, तेच आदेश अद्यापपर्यंत कायम आहे. त्यामध्ये कोणतेही सुधारित आदेश विभागाला प्राप्त झालेले नाहीत, याची सर्वांनी नोंद घ्यावी ही विनंती.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.